आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, आपल्या सगळ्यांचे आवडते नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, माजी आमदार पोपटरावजी गावडे, आपले तरुण तडफदार आमदार अतुल शेठ बेनके, सत्यशीलजी शेरकर, काकासाहेब कोयटे, संजयराव काळे, पांडुरंग पवार, शरदराव लेंडे, गणपतराव फुलोडे, भगवानराव पासलकर, भाऊसाहेब देवाडे, किशोरजी दांगट, अशोकराव घोलप, फिरोज पठाण, संजय पानसरे, गुलाबशेठ नेरकर, बाळासाहेब खिलारी, महादूशेठ वाघ, सौ उज्ज्वलाताई शेवाळे, सुप्रियाताई लेंडे, स्वरूपा विधाटे, ज्यांना यशवंत पुरस्कार दिला ते आपले हरिभक्तपरायण तुळशीदास महाराज सरकटे, शिवाजीराव चाळक, माननीय काकडेजी, श्री बबनराव हाडवळे, व्यासपीठावर बसलेले अन्य सर्व मान्यवर आणि आपण समोर बसलेले सर्व शेतकरी बंधू भगिनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, आज महादूशेठ वाघ यांच्या निमंत्रणावरून यशवंत नागरी पतसंस्थेने जी नवीन इमारत बांधली त्या इमारतीच्या उद्घाटनासाठी आपले आवडते नेते माननीय अजितदादा या ठिकाणी आलेले आहेत.
आणि नुसतं पतसंस्थेचं उद्घाटन एवढंच नाही, तर जवळजवळ 100 कोटी रुपये खर्च करून पाणी पुरवठा योजनेच्या संदर्भामध्ये भूमिपूजन झालं आणि वल्लभ शेठ आणि आम्ही गेल्या अनेक वर्षापासून ज्या चिलेवाडीच्या धरणाच्या संदर्भामध्ये बोलत होतो, त्याच्यातला एक पार्ट राहिला होता, त्याला सुद्धा माननीय अजितदादांनी पैसे उपलब्ध करून दिले आणि आज त्याचं काम पुढं सुरू झालेलं आहे. आत्ताच आपल्या आमदार साहेबांनी अतिशय आत्मविश्वासानं या ठिकाणी आपले विचार मांडलेले आहेत आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेले अनेक वर्ष आपले नेते माननीय वल्लभशेठ बेनके आणि आम्ही सगळेजण एकत्रितपणानं काम करून जुन्नर, आंबेगाव, शिरूर या परिसरामध्ये एक डेव्हलपमेंट करण्याच्या संदर्भामध्ये सातत्याने काम केलं. वेळ बदलली, अतुल शेठला आपण आमदार म्हणून निवडून दिलं आणि सरकार स्थापन झालं आणि सरकार स्थापन झाल्याच्या नंतर लगेच कोविड आला आणि कोविडमुळं जवळपास 2 वर्ष गेली आणि त्या 2 वर्षामध्ये थोड्या विकासाच्या कामाची गती संथ झाली. पण प्राधान्य माणसं वाचवायला होतं. घरातला सक्का भाऊ सुद्धा एखाद्या घरामध्ये मृत्यू झाला तर त्याच्या प्रेताला हात लावायला तयार नव्हता आणि अशा अवघड परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसांचे जीव वाचवायचं काम सरकारच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी केलं. कोविडच्या काळात एकटे नेते माननीय अजितदादा असे होते की सकाळी 8:30 वाजता मंत्रालयामध्ये येऊन संध्याकाळपर्यंत जे जे प्रश्न असतील, जिथं जिथं अडचण असेल, जिथं जिथं कमी असेल, तिथं तिथं मदत करण्याचं काम आणि आदेश देण्याचं काम माननीय दादा करत होते. काही दिवसाच्या नंतर काही राजकीय बदल झाले, त्याच्या संदर्भात मी बोलण्यापेक्षा अजितदादा आणखीन व्यवस्थितपणानं तो मुद्दा आपल्या सगळ्यांच्या समोर मांडतील. पण मी आपल्याला एकच सांगतो की हा निर्णय एकट्या अजितदादांचा निर्णय नाही, तर पक्षाच्या 52 आमदारांच्या पैकी 42 आमदारांनी घेतलेला हा निर्णय आहे आणि त्याचं एकमेव कारण फक्त आपल्या मतदारसंघातल्या लोकांच्या ज्या गरजा आहेत, ज्या अडचणी आहेत, जे अडलेले प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून काम करत राहायचं. आणि आज अजितदादा त्या दृष्टिकोनातून एक नवीन भूमिका घेऊन त्या ठिकाणी राज्यभर पक्षवाढीचं काम करतायत. अतुल शेठनी सांगितलं की अजितदादांनी मुख्यमंत्री झालं पाहिजे. महाराष्ट्रामधल्या सर्वसामान्य माणसाची ही अपेक्षा आहे. जर गतिमान प्रशासन आपल्याला पुढे चालवायचं असेल तर अजितदादांनी एकदा या राज्याचं नेतृत्व करावं आणि मग त्याच्यामधला फरक आपल्याला त्या ठिकाणी आढळून येईल. आज शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, शेतीचे अनेक प्रश्न आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, आणि हे सगळे प्रश्न सोडवत असताना मग कधी अतिवृष्टी आली, कधी गारपीट झाली, कधी दुष्काळ पडला, आणखीन काही झालं तरी सर्वसामान्य माणसाला, शेवटच्या माणसाला मदत करायची ही भूमिका सातत्यानं आपण त्या ठिकाणी घेतो आहोत. येतात काही प्रश्न अडचणीचे निर्माण होतात. फक्त साखरेत परवडत नाही म्हणून इथेनॉलच्या प्रकल्पाला गती दिली. इथेनॉल तयार झाल्याच्या नंतर 20% इथेनॉल पेट्रोलमध्ये मिक्स केल्याच्या नंतर आपल्या देशाचं परकीय चलनसुद्धा वाचणार आहे आणि साखर कारखान्यांना सुद्धा अधिकचा नफा त्याच्यामध्ये होणार आहे की जेणेकरून शेतकऱ्याच्या घरामध्ये दोन पैसे त्या ठिकाणी पोचवता येतील. कांद्याचा प्रश्न आहे, सगळ्यांच्याच मनामधला तो प्रश्न आहे आणि हा कांद्याचा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा हे सातत्यानं त्या दृष्टिकोनातून काम करतायत. परवा दिवशी नाशिकला एक अर्बन बँकांची कॉन्फरन्स आहे, त्या कॉन्फरन्समध्ये बहुतेक देशाचे सहकार मंत्री अमित शहा साहेब येणार आहेत. त्यावेळेला सुद्धा त्या ठिकाणी या बाबतीमध्ये त्यांच्याशी चर्चा करून काय याच्यातून मार्ग काढता येईल हे आपण त्या ठिकाणी ठरवायचा आपला प्रयत्न आहे आणि त्याच्यातून मार्ग निघून शेतकऱ्यांना काही ना काहीतरी मदत झाली पाहिजे. दुधाचे भाव उतरले, सरकारने मदत करायची भूमिका घेतली आणि ही भूमिका घेऊन जेव्हा जेव्हा शेतकरी अडचणीत येईल, आमचा ग्रामीण भागातला माणूस अडचणीत येईल, तेव्हा तेव्हा त्याला मदत करायची भूमिका ही आपल्या सरकारने अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण ही भूमिका घेतलेली आहे. आज राज्यामध्ये आरक्षणाचा प्रश्न आहे. आपण पाहतो टीव्हीवर सर्वत्र एक वेगळी भावना लोकांची आहे. पण हे करत असताना मी दादांच्या साक्षीनं या ठिकाणी सांगू इच्छितो की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आपली पहिल्यापासूनची भावना आहे आणि त्या दृष्टिकोनातून मग या सगळ्या आंदोलनामधून मार्ग काढून त्याच्यातून न्याय द्यायचा एक प्रयत्न सरकारचा राहणार आहे. आपण नेहमी शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो, त्यांचा वैचारिक वारसा सांगतो. आपण काही शाहू फुले आंबेडकरांना सोडलेलं नाही. त्यांचे आदर्श जे आहेत ते आदर्श आपले शेवटपर्यंत तेच आदर्श राहणार आहेत. परंतु राजकारणामध्ये अनेक वेळेला अनेक प्रकारचे प्रसंग येतात आणि त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी निर्णय घ्यावे लागतात आणि तो निर्णय माननीय अजितदादांनी त्यांच्या नेतृत्वाखाली घेतला आणि एक राज्याला स्थिरता देण्याचं काम आपण या ठिकाणी करतो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला विचार हा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे आणि त्यासाठी नुसती शेतीच नाही तर सहकाराच्या बाबतीमध्ये सुद्धा की ज्या सहकाराच्या माध्यमातून गावागावामध्ये खेड्याखेड्यामध्ये एक वेगळी अर्थव्यवस्था उभी राहिली, त्या सहकार कायद्याला आज गावच्या विविध कार्यकारी सोसायटी असतील तर त्या फक्त कर्ज वाटपाचं काम करतायत आणि त्यांना अधिक काम मिळालं पाहिजे याच्यासाठी नवीन सहकार कायद्याच्या माध्यमातून गावातल्या या विविध कार्यकारी सोसायट्यांना फक्त कर्ज वाटपाचंच काम नाही तर 152 प्रकारचे व्यवसाय करण्याच्या संदर्भामध्ये नवीन कायद्यामध्ये केंद्र सरकारने सुधारणा केलेली आहे आणि आपण सुद्धा राज्यामध्ये ती राबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो. मी जास्त बोलत नाही, परंतु काका कोयटेंनी काही प्रश्न उपस्थित केले आणि विशेष करून ठेवींच्या संदर्भामध्ये एखादी बँक बुडाली तर गरीब गरिबांच्या ठेवी त्या ठिकाणी अडचणीमध्ये येतात. आपल्या पतसंस्थेसारखी चांगली पतसंस्था ही निश्चितच आपला अभिमान आहे. पण ज्या वेळेला एखादी पतसंस्था बुडते त्यावेळेला गरिबांचे पैसे बुडतात. मी तुम्हाला राज्याचा सहकार मंत्री आणि अजितदादांच्या परवानगीने या ठिकाणी सांगू इच्छितो की लवकरच या पतसंस्थांमधल्या 1 लाखापर्यंतच्या ठेवींना संरक्षण देण्याचं काम राज्य सरकारच्या मार्फत हा निर्णय घेण्यात येईल आणि त्याच्यामधून आपल्याला एक दिलासा देता येईल. 101चे दाखले मिळायला उशीर होतो. मी सहकार आयुक्तांना सांगितलं, काका 6 महिन्याच्या आत 101चे वसुलीचे दाखले मिळाले पाहिजेत. त्याच्यामधून अजून काही प्रश्न तुम्ही उपस्थित केले, ते सगळे प्रश्न आपण एकदा चर्चा केलेली आहे. पुन्हा बाकीच्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये तुम्हाला मी मुंबईला बोलवलेलं आहे. सगळ्या अधिकाऱ्यांच्या समवेत बसून आपण पतसंस्थांचे प्रश्न असतील, नागरी बँकांचे प्रश्न असतील, जिल्हा बँकांचे प्रश्न असतील, अर्बन बँकांचे प्रश्न असतील, या सगळ्या सहकारी संस्थांना एक चांगल्या प्रकारचा जीव लावण्याचं काम आपण सगळेजण करूया. आणि शेवटची मला एकच गोष्ट आपल्याला या ठिकाणी सांगायची आहे की आपले आमदार अतुलजी बेनके वयाने जरी लहान असले तरीसुद्धा रात्रंदिवस या जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी, या जुन्नर तालुक्याच्या प्रगतीसाठी आणि नुसतंच एखाद्या वर्गासाठी नाही तर सर्व वर्गासाठी, सर्व लोकांच्यासाठी रात्रंदिवस ते काम करतायत. अजितदादांचा त्यांना पूर्णपणानं पाठिंबा आहे आणि भविष्य काळामध्ये सुद्धा आपण जसं वल्लभ शेठच्या पाठीमागं उभं राहिलो तसंच अतुल शेठच्या पाठीमागं आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे, अशी माझी आपल्याला नम्र विनंती आहे. मी एवढंच या ठिकाणी बोलतो. मला बुलढाण्याला जायचं आहे, उद्या 26 जानेवारी आहे, झेंडावंदन करायचं आहे. त्यामुळं माझं भाषण झाल्याच्या नंतर अजितदादांची परवानगी घेऊन मी पुढच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी जातो. तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने जमलात त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.